मुर्तिजापूर बसस्थानकावर अचानक दहशतीचं सावट पसरलं. दोन दहशतवाद्यांनी प्रवाशांना ओलीस धरलं, पण पोलिसांनी कमालीची तत्परता दाखवत काही क्षणातच परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र हे वास्तव्य नाही तर मॉक ड्रिलचा थरार होता. मूर्तिजापूर शहराच्या मध्यवर्ती बस स्थानकावर आज संध्याकाळी एक थरारक घटना घडली. दोन सशस्त्र दहशतवाद्यांनी थेट व्यवस्थापक कार्यालयात प्रवेश करत काही प्रवाशांना ओलीस धरले. त्यांच्या मागण्यांबाबत धमक्या देताच परिसरात एकच घबराट उडाली. गोळीबाराचा आवाज, नागरिकांचे आक्रोश आणि पोलिसांचा सायरन हे दृश्य जणू खऱ्याखुऱ्या दहशतवादी हल्ल्याचं चित्र होतं. पण हे वास्तव्य नव्हे तर अकोला जिल्हा पोलिसांनी राबवलेली एक नियोजित मॉक ड्रिल होती. अकोला दहशतवाद विरोधी शाखेच्या पथकाने QRT कमांडोसह अवघ्या काही मिनिटात घटनास्थळी प्रवेश केला. एका बनावट दहशतवाद्याचा घटनास्थळीच खात्मा करण्यात आला, तर दुसरा जखमी अवस्थेत अटक करण्यात आला. ओलीस धरलेले सर्व नागरिक सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. या मॉक ड्रिलमध्ये श्वान पथक, BDDS unit व त्यांच्या आधुनिक उपकरणांचा प्रभावी वापर करण्यात आला. काही क्षण भयाचा अनुभव देणाऱ्या या सरावामध्ये पोलिसांनी अचूकता, तत्परता आणि टीम वर्क स्पष्ट दिसून आले. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल आणि उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या उपस्थितीत 12 अधिकारी आणि 87 पोलिसांनी सहभाग घेत आपल्या क्षमतांचं प्रदर्शन केलं. ही कारवाई एकच संदेश देते, दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर देण्यास महाराष्ट्र पोलीस सदैव सज्ज आहे.
दोन अतिरेकी घुसून त्यांनी दोन जणांना अपहरण करून ठेवलेलं होतं अशी माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे आपण सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ बोलवला. अकोला येथून RCP आणि QRT बोलवली आणि त्यांच्याशी वाटाघाटी करण्यासाठी आपले मूर्तिजापूर शहरचे पोलीस स्टेशनचे PI यांना पाठवलं. परंतु त्या वाटाघाटी काही मान्य झाल्या नाहीत, कारण त्यांचं म्हणणं होतं की आमच्या बाकी अतिरेक्यांना सोडवा, तर ते सोडणं योग्य नसल्यामुळे त्या वाटाघाटी आपण मान्य केल्या नाहीत आणि त्यांच्यावर अटॅकची कारवाई केली. त्या अटॅकमध्ये एक अतिरेकी ठार मारला, एकाला जिवंत पकडलं आणि दोन्ही त्या अपहरण झालेल्या दोन्ही यांची सुटका केली.